नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी उज्वला सहस्त्रबुद्धे आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. आज बावीस सप्टेंबर वीसशे पंचवीस, नवरात्रीची पहिली माळ. मी आपल्यासमोर आज आठोळी सादर करत आहे. आजचा शारदेचा रंग पांढरा आहे. शुभ्र वसन लेऊनी बैसली मोरावरती, शुभ्र वसन लेऊनी बैसली मोरावरती, देवी शारदा शोभते वीणा घेऊन हाती, देवी शारदा शोभते वीणा घेऊन हाती. पहिले नमन तुला देवी सरस्वती माते, पहिले नमन तुला देवी सरस्वती माते. शुभ्र वस्त्र हे प्रतीक पवित्र सुंदरतेचे, शुभ्र वस्त्र हे प प्रतीक पवित्र सुंदरतेचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करावे. धन्यवाद.